बसायचो लक्षात ठेवायचो साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा तो क्षण मी आधी माझ्या मोबाईल मध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परत फेड करीन त्याच दिवशी डिलीट मारणार आणि जी तो जवळ आलेला आहे टप्प्या टप्प्यात तुम्ही आहात बरोबर तुम्हाला माहितीये कशाबद्दल बोलतोय कोण कुठे जात नाही सगळ्याचा हिशोब इथेच होणार एक लक्षात घ्या दहा वर्षी दहा वर्षाच्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये सगळ्या गोष्टी बघितल्या सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटल्या दीपकजींच्या आशीर्वादामुळे दोडामारच्या जेल पण दिसला पण त्यांनी जे आम्हाला लोकसभेला जी साथ दिली ना त्याच्यामुळे सगळं काय जुनं पुसून गेलं एवढंही मी या निमित्ताने तुम्हाला बरोबर एकदम उभे राहिले ठाम पद्धतीने शेवटी त्यांचं आणि आमचं कधी वैर नव्हतंच कोणाला तिसऱ्याला फायदा करून द्यायचा होता म्हणून आपसात भांडणं लावली आणि आपण आपले आमदार बनतो घेण्या प्रयत्न करत होते आता आहेत बाहेर कुठेतरी गोव्याला बसलेले नितेश कधी अटक करेल का भीतीने पण सगळ्याचा हिशोब होणार कारण का साहेबांना ज्यांनी जरी त्रास दिला ते कुठेही सुटत नाहीत एवढं विश्वासाने मी आपल्याला या निमित्ताने सांगतो